नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत जो हंगाम सध्या येऊ घातलाय त्या लग्न व्यवस्थेवरती, लग्नांच्या विविध प्रणालींवरती, लग्नांचा वरती जो भरमसाठ खर्च केला जातो त्याविषयी आणि एकूणच या सगळ्या घडामोडींमध्ये लग्न जमवून देण्यामध्ये, लग्न करून देण्यामध्ये काही सामाजिक हात देखील गेल्या अनेक वर्षांपासून एकवटलेले आहेत. काही दानशूर मंडळी देखील सकारात्मक कार्य करण्यासाठी पुढे येत आहेत याविषयी. तर असंच कार्य करणारी एक दानशूर व्यक्तिमत्व आपल्या समाजामध्ये आहे. त्यांचं नाव आहे विकास नाना फाटे. विकास नाना, मी आपलं या टॉक शो मध्ये सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो.
येस, धन्यवाद सर. नमस्कार.
मंडळी, विकास नानांनी आतापर्यंत अनेक सामाजिक उपक्रमातून अनेक गोरगरिबांना मदतीचा हात दिलाय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोरोना काळामध्ये दररोज एक विवाह त्यांनी मोफत लावून देण्याचं अत्यंत महत् कार्य केलंय. त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आपण त्यांच्याकडून सर्वप्रथम जाणून घेऊया त्यांचा हा उपक्रम काय होता, त्यांना ही कल्पना सुचली कशी आणि त्यांनी दररोज एक विवाह मोफत लावून देण्यामध्ये त्यांना आलेले अडथळे आणि त्यातही त्यावर मात करून त्यांनी हा उपक्रम कसा साध्य केला याविषयी विकास नाना आम्हाला थोडं सांगा.
सर्वप्रथम सर्व पाहणारे सर्व लोकांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. ABC news चॅनलचं देखील मनपूर्वक आभार मानतो. सुरुवातीला कोरोना काळामध्ये आपण असं पाहिलं की कमीत कमी लोकांमध्ये लग्न करण्याचा काही कायदा आपल्याकडे आला की कमी लोकसंख्या असताना लग्न त्या ठिकाणी संपन्न व्हायची. तर 20 लोक नंतर 50 लोक अशी व्यवस्था झाल्यानंतर आमचं एक मानवता प्रतिष्ठान कात्रज गावामध्ये काम करत आहे. मानवता प्रतिष्ठानाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात की जे सामाजिक परिवर्तन करणारे असतात, समाजाला ज्याची गरज आहे आणि ज्या समाजामध्ये आपण जगतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतून आम्ही काही समविचारी मित्र एकत्र आलेलो आहोत आणि समाजाला एक चांगली दिशा देण्याचं कार्य आमचे सर्व मित्र परिवार करत असतात.
हो. काय?
तर यामध्ये सुचलेलं कोरोनाच्या काळामध्ये असं सुचलं आम्हाला की गरीब लोकांची जी लग्न आहेत ती लग्न कोरोनाच्या काळामध्ये मोडली जात होती आणि त्यांना कुठेतरी एकत्र आणून हे लग्न पार पाडण्यासाठी एक संधी म्हणून आमचं प्रतिष्ठान पुढे आलं आणि एक कार्यालय आम्ही भाड्याने घेतलं.
हं, हं, हं. हं. हो, हो. हो.
त्या कार्यालयामध्ये आम्ही अशी जाहिरात केली, बॅनर्स लावले, फेसबुक, डिजिटल मार्केटिंगवर, सोशल मीडियावर आम्ही आव्हान केलं की प्रथम 50 लोकांमध्ये सर्व खर्चासह आम्ही लग्न लावून देऊ.
हं. हं. हं.
आणि त्या पद्धतीने सुरुवात केल्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये जवळजवळ 40 ते 50 लग्न आम्ही त्या कार्यालयामध्ये केली.
हं.
मग हा उपक्रम करण्यामागचा हेतूच असा होता की निसर्गाने, या भगवंताने, भगवंत आणि सृष्टीने आपल्याला एक संधी दिलेली आहे की कमी लोकांमध्ये सुंदर विवाह पार पाडायचा आणि त्यामध्ये कर्ज काढायचं नाही, आपल्या पोटच्या तुकड्यासाठी जागेचा तुकडा विकायचा नाही, उसने पासने करून उदारवारी करून ते लग्न भपका लग्नामध्ये करायचं नाही.
हं, हं, हं. हो. हं, हं, हं. हं, हं.
तर हा उपक्रम आम्हा सर्वांना भावला आणि आम्ही सुरुवात केली.
हं.
तर त्याला प्रचंड प्रतिसाद लाभला सर.
हं, हं.
त्यामध्ये कार्यालयाचं भाडं आम्हाला द्यावं लागत होतं, पण आता या उपक्रमामध्ये 178 लग्न आतापर्यंत लागलेले आहेत.
हं, हं.
आणि रोज एक सकाळी 10, हा, रोज एक सकाळी 10 वाजता नवरा नवरीने यायचं, 5 वाजेपर्यंत कार्यालयामध्ये ते असणार.
वाह! हं, हं.
लग्नाचा दोन्ही परिवाराकडची लोक आनंद घेणार, असा हा उपक्रम आहे.
हं, हं. हं, हं.
यामध्ये प्रतिष्ठान आलेल्या नवरा नवरीचं स्वागत करतं, हार घालून त्यांचं औक्षण करतं, वाजत गाजत त्यांना कार्यालयात घेऊन गेलं जातं.
हं. हं, हं. हं.
त्यानंतर साखरपुड्याचा समारंभ होतो. साखरपुडा झाल्यानंतर हळदी समारंभ, हळदी समारंभ झाल्यानंतर लग्न समारंभ दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान विधी असतो तो. आणि लग्न झाल्यानंतर जेवण, आणि जेवण झाल्यानंतर फोटो सेशन, त्यांचं अल्बम देण्याची पण आम्ही व्यवस्था केलेली आहे.
हं, हं.
नवऱ्याच्या घरी एक अल्बम, नवरीच्या घरी एक अल्बम.
हं, हं.
आणि हे सर्व करत असताना महानगरपालिका पुढे आली.
हं.
महानगरपालिका, पुणे महानगरपालिकेतून अधिकारी वर्गांनी त्या वधूवरांचं मॅरेज सर्टिफिकेट पण देण्याची व्यवस्था केली.
हं.
अतिशय सुंदर अशा उपक्रमात सर्वांनी सहभाग घेतला.
वाह! हं, हं.
म्हणजे गरीब श्रीमंत इथं भेद नाहीये, जात धर्म पंथाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी सर हिंदू मुस्लिम विवाह पार पडले, मुस्लिम मुस्लिम, बौद्ध धर्माचे, मराठा समाजाचे, देशमुख समाज, असे सर्व, म्हणजे गरिबांचेच नाही तर श्रीमंत लोकांनी पण काय केलं, लग्न या ठिकाणी मोफत असल्यामुळं राहिलेले पैसे ते बँकेमध्ये मुला मुलीच्या नावावर एफडी केले.
नाहीये. हं. हं, हं, हं. हो.
म्हणजे 5-5 लाख जर त्यांचा खर्च होणार असेल तर मुलीच्या नावावर 5 लाख, मुलाच्या नावावर 5 लाख, दोघांच्या सहीनं एफडी केली.
हं, हं.
आणि त्यांना जे अपत्य होईल ते अपत्य 21 वर्षाचं झाल्याशिवाय ती एफडी मोडायची नाही, अशा सह्या घेतलेल्या आहेत आम्ही.
हं.
अशा पण लोकांनी यामध्ये सहभाग घेतला. तर लोकांना बदलायचे, हा, पण कुणीतरी पुढे आलं पाहिजे.
Great, great. हं, हं, हं.
आणि आमचं मानवता प्रतिष्ठान पुढे आल्यानंतर यामध्ये आम्ही एकच की एकही रुपया खर्च नाही तुमचा, सामाजिक परिवर्तनाचा ध्यास आहे आमचा, या घोषवाक्याखाली आम्ही सर्वांना आव्हान केलं.
खरं आहे. हं, हं. वाह!
आणि लोक त्याला या म्हणजे काही ठिकाणी असं होतं की बाबा मोफत कसं करायचं, आपली परिस्थिती चांगली आहे, लोक काय म्हणतील, ह्या भूलथापाला, ह्या खोट्या भपक्याला लोक बळी नाही पडली.
हं. हं.
श्रीमंत लोकांनी सुद्धा आपल्याकडे लग्न केली.
हं, हं.
आणि अशी लग्न पार पडताना त्यामध्ये ब्राह्मण आमच्याकडे व्यवस्था असते, वाजंत्री देखील आमचे असतात, ब्राह्मण आमचा असतो, त्यानंतर आचार्य आमचाच आहे.
हं, हं, हं. हं.
हार, मुंडवळ्या, बाशिंग आम्ही देतो. अल्बम काढणार, फोटो काढणारी मुलं आमची असतात, वाढणारी मुलं कार्यकर्त्याचीच असतात. तर जेवण पण सर त्यामध्ये आपण फक्त द्यायचं म्हणून नाही, तर जेवणामध्ये पण पुरी, वरण भात, बटाट्याची भाजी, मटर पनीरची भाजी, गुलाबजाम, लोणचं, पापड असं सुंदर स्वादिष्ट भोजन आपण त्या ठिकाणी देतो. पण आपली अट एकच आहे सर, तुम्हाला जर मोफत लग्नामध्ये आनंद घ्यायचा असेल, तुम्हाला तुमच्या परिवाराचे पैसे वाचवायचे असतील किंवा तुम्हाला कर्ज काढायचं नसेल, कोणाकडे सावकारीमध्ये हातवारे उसने घ्यायचे नसतील, तर आमच्याकडे या, आम्ही लग्न मोफत लावू. यामध्ये खर्च एकही रुपया आपण त्यांच्याकडनं घेत नाही आणि असे लोकांना खूप त्यामध्ये आनंद मिळतो. आता तुम्ही जे म्हटलं की दानशूर व्यक्तिमत्व पुढे आल्यात, सर समाजामध्ये एक चांगलं काम करत असताना तुम्ही फक्त पुढे आलात तर मदतीचे हात खूप येतात आणि असेच आमच्या प्रतिष्ठानाला मदतीचे हात आले. लोक स्वतःहून पुढे येऊन लागले की आमच्यातर्फे एक लग्न लावायचं, जो काय खर्च असेल तो आम्ही देऊ. म्हणजे लोकसहभागातून हा विषय छान पद्धतीनं मार्गी लागतोय की जर सुंदर तुमची योजना असेल, उपक्रम असेल तर जे समाजामध्ये दानशूर व्यक्ती आहेत त्या पण असं वाटतात की या कार्याला आपल्या सगळ्या हाताने मदत व्हावी, अशी पण लोक पुढे येऊन मदत करतायत. त्यामुळं फक्त माझ्यावरच आर्थिक खूप बोजा येतोय, लोड येतोय असं काही होत नाही. तर अनेक संस्था, दानशूर व्यक्तिमत्व पुढे येतात. तर यामध्ये आनंद असा एकच होतो की खूप गरीब परिवार पण असे आहेत की लग्न ठरतायत, परंतु लग्नाला आता पैशाची व्यवस्था कशी करायची, मग ते बँकेत जातात, कागदोपत्र नसल्यामुळे बँकेत कर्ज होत नाही, मग सावकारी पाशा, मग 5% 10% सोनं नाणं गहाण ठेवायचं. काही ठिकाणी तर असं झालं की जागा विकली, जागा विकून मुलीचं लग्न. आणि हे सगळं समाजाला लागलेले आपल्या कीड आहे. जुन्या लोकांचे असे विचार आहेत की लग्न मोठं करायचं, भपकेबाज करायचं, ऋण साजून सण साजरे करण्याची प्रथा आता बंद झाली पाहिजे. यामध्ये श्रीमंत लोक पुढे आली. मी आव्हान करतो सर, लग्नाच्या अगोदर मी एक 15 लग्न ब्राह्मणांनी चालू करण्याच्या अगोदर 20 मिनिटं मी मार्गदर्शन करतो सर्वांना की हे गरजेचं काय आहे, आपण बदललं पाहिजे. आपण आपल्या मुलांची लग्न श्रीमंत असू द्यात, गरीब असू द्यात, कमी लोकांमध्ये सुंदर लग्न करा. आता 5,000 10,000 पत्रिका वाटू नका. लोक काय करणार, हात धुतला तर भाजी आळणी असं म्हणणार, परत आहेराच्या साड्या फिरून परत आपल्याकडेच येतात. हे आहेर देणं, रुसवे फुगवे, गावकी भावकी यांच्या ईर्ष्येवर मोठं थाटामाटात लग्न करू नका. मुलांना मी शपथ घ्यायला सांगतो की मुलींना शपथ घ्यायला सांगतो जे तरुण आहेत लग्नाचे, की हात पुढे करून सांगा की मी कमी लोकात लग्न करेल आणि राहिलेले पैसे मी व्यवसायासाठी वापरेल, भविष्यात घर बांधेल, आई वडिलांची राहिलेली स्वप्न आहेत त्याच्यासाठी त्याचा खर्च करेल, उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी वापरेल. आणि मी अशा एफड्या करायला सांगतो की जेणेकरून वायफट खर्च टाळा. फटाकडे वाजवू नका.
खरंय.
तुम्ही फटाके वाजवणे म्हणजे लक्ष्मीला आग लावणेच आहे, फटाकडे वाजवून काही होत नाही. तर हे सगळा खर्च होत असताना नंतर प्रतिष्ठानाने स्वतःचं कार्यालय बांधलं. त्या कार्यालयाचे आमचे 15,000 रुपये भाडे एका लग्नाला जायचं, ते आमचं कमी झालं.
बर.
आपण जितके पैसे वाचू तेवढे कमी खर्चात केलं. आणि आता त्या कार्यालयाचंच नाव आम्ही असं दिलंय, मोफत विवाह मंदिर.
वा.
आणि लोक खरोखर वेळ घेतायत, तारखा घेतायत आणि सुंदररित्या लग्न पार पाडतायत. पण यामध्ये आमच्या अटी पण अशा आहेत की लग्नाला मुला मुलीचं वय पूर्ण पाहिजे, आई वडिलांची संमती पाहिजे.
हो.
आम्ही ज्यावेळी लग्न फोन आला कोणाचा तर त्यांना भेटायला ऑफिसला बोलवतो, मुला मुलीचे आधार कार्ड घेतो, फोटो घेतो, आई वडिलांचे आधार कार्ड घेतो आणि आई वडिलांना समोर बसून संमती असल्याचा एक फॉर्म भरून घेतो, सह्या घेतो की आई वडिलांची पण संमती पाहिजे. नाहीतर मध्यंतरीच्या काळामध्ये अशी अनेक मुलं आली की आमचं लग्न करायचंय, पण आई वडिलांची संमती नाही. आपण तशा लग्नाला आपण परवानगी देत नाही. आई वडिलांच्या संमतीनं की जिथं अडचण आहे तिथं आपण बोलतो आणि लग्न लावून देण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
आणि यामध्ये सर आनंद असा आहे की खूप अशा पण महिला आहे, असे परिवार आहेत की पहिल्या मुलीचं लग्न कुठं होत झाल्यानंतर तिच्या काढलेल्या कर्जाचे हप्ते फेडत नाही तर दुसरी मुलगी लग्नाला येते. प्रचंड अनेक लोकांवर लग्न ह्या ह्याच्यावर म्हणजे कर्जच काढावं लागतंय. 5 लाख कमीत कमी खर्च 5 लाख रुपये, म्हणजे किती साध्या पद्धतीने केलं तरी.
हो.
मग मी लोकांना पटवून सांगतो की बाबा काय उपयोग नाही, 150 ते 200 लोकच लग्नाला बोलवा, जवळची बोलवा, ज्यांना आनंद निर्माण होईल अशाच लोकांना बोलवा, लग्न पण वेळेत लावा. लग्न हल्लीच्या परिस्थिती सर अशी सामाजिक मध्ये आपण बदल केला पाहिजे की 6:30 लग्न असतं ते लागतं 8 वाजता, पण लोक 2000 बसलेले असतात, ते नंतर पाठीमागून शिव्या शापच देतात.
हो.
मग वेळेत लग्न पार पाडा, तुमच्या घरगुती जवळच्या लोकांमधून लग्न पार पाडा, बाकीच्यांना स्वागत समारंभाला बोलवा.
<laughs>
अशा बदल आम्ही घडवण्यासाठी समाजामध्ये सगळ्या ठिकाणी फिरतोय.
खरंय.
ज्यांच्या घरात लग्न आहे त्यांना समजावून सांगतोय. आता आमच्या परिवारामध्ये 2 लग्न झाली. एका माझ्या भावाच्या मुलाचं लग्न झालं, ते आम्ही महाबळेश्वरला केलं, फक्त 200 लोकांमध्ये लग्न केलं. राहिलेल्यांना मग स्वागत समारंभाला बोलवलं इकडे पुण्यामध्ये. तर असे लोकांना त्रास होईल असे कुठलाही उपक्रम आपण आनंद पण साजरा नाही केला पाहिजे.
बरोबर.
लोक येतात पण चिडचिड करत येतात. आता स्वागत समारंभ जर सर ठेवला तर आपण काय करू शकतो, 5 स्वागत समारंभाला हजर राहू शकतो. आपला व्यवसाय बंद झाल्यानंतर एका ठिकाणी जेवण करू शकतो, परिवारातल्या सभासदांना घेऊन जाऊ शकतो, हा आनंद वेगळा आहे. पण 7ला लग्न आहे तर आपण सगळी कामं सोडून धावपळ करत जाणार, तिथं बसणार आणि 7चं लग्न 8, 8:30 होणार. समोरच्या लोकांनी पण ज्यांच्या घरात कार्य आहे त्यांनी पण विचार केला पाहिजे वेळेचं महत्व.
हो.
एका माणसाचा जर तुम्ही 1 तास 2 तास लेट होत असेल तर हजारो माणसं बसलेले असतात, किती वेळ वाया जातो, याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे.
बरोबर. खरंय.
तर अशा पद्धतीनं एक सुंदर संकल्पना आहे आणि आम्ही सर्वांना आव्हान करतो की फक्त कात्रजमध्ये पुण्यामध्ये चालू झालंय, हे गावागावात करा, तालुक्यात करा, जिल्ह्यात करा. आणि याला जे जे सरकारी अधिकारी उपस्थित राहिले, मी प्रत्येक वेळी एक सामाजिक लग्नाला आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांना किंवा एखाद्या संस्थेला बोलवतो की आम्ही उपक्रम चालू केलाय, तुम्ही सुद्धा चालू करा, तुमच्या गावाला करा, तुमच्या तालुक्यात करा. आणि तसं आव्हान करतो की काळाची गरज आहे, आपण जर पुढे आलो तर लोक या उपक्रमाला मदत करतील आणि लोकांनी बदललं पाहिजे. तर हा सुंदर उपक्रमामध्ये अनेक सहभागी होत आहेत. अनेक ठिकाणी हे पण प्रॉब्लेम येत आहेत की मोफत कसं करायचं आणि मग लोक काय म्हणतील. लोक काही म्हणत नाहीत. तुम्ही 10 लाख कर्ज काढा आणि लग्न लावा, लोक दुसऱ्या दिवशी सगळं विसरलेले असतात, वरात बिरात सगळं बंद झालं पाहिजे. हे आता सर सगळ्यात आनंदाची बात, भारतामध्ये जैन धर्माने असं स्वीकारलंय की 6 आयटमच्या पेक्षा जास्त असतील तर लग्नाला जायचं नाही जेवणामध्ये. त्यांचा धागा पकडून अगरवाल समाज पण पुढे आला. पण त्यांच्या समाजात पूर्वी 20 आयटम 25 आयटम खूप खर्च व्हायचा, ते जर बदलले तर आपण सुद्धा बदललं पाहिजे, कुठेतरी काळाची गरज आहे. आणि मुलांच्या लग्नासाठी आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जागा विकलेल्या आहेत आणि आज ही परिस्थिती आहे की मुलांच्या लग्नासाठी जागा विकल्या आणि त्याच ठिकाणी आज आपल्या लोकांना कामाला जावं लागतंय. तर ही परिस्थिती बदलण्यासाठी आव्हान एकच असतं, पोटच्या तुकड्यासाठी जागेचा तुकडा विकू नका. आम्ही सक्षम आहोत, तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमचं मोफत विवाह. आणि ही प्रेरणा जी कुठून मिळाली आम्हाला, नारायणपूर आहे आमच्या या ठिकाणी दत्त संप्रदायाचं, तर सद्गुरू नारायण महाराज त्या ठिकाणी मोफत विवाह पार पाडायचे, बिगर हुंडा मोफत विवाह. आणि ते दरवर्षी असे दीपक पायगुडे असतील, आनंदरावजी थोपटे साहेब असतील, यांच्या चंद्रकांत भरेकर असतील, यांच्या मार्फत मोफत लग्न पार पाडायची. तर आता सद्गुरूंचं देवासन झाल्यानंतर त्यांच्या कार्य आपण पुढे घेऊन जायचं. आणि सामुदायिक मध्ये अनेक लोक म्हणतात की नको, त्यात काय आनंद मिळत नाही. मग आम्ही ठरवलं की परिवारांना पण आनंद मिळाला पाहिजे, वधूवरांना आनंद मिळाला पाहिजे, दोन्ही परिवाराचे नातेवाईकांना आनंद मिळाला पाहिजे. एक दिवसात एक लग्न पार पाडू. आणि अशा पद्धतीनं मग तो आवडला सगळ्यांना उपक्रम. कोरोनाच्या काळापासून 178 झालेत आणि आता पण नोंदी चालूच आहेत. त्यामध्ये हा खरोखर गरजेचा उपक्रम आहे आणि आनंददायी उपक्रम आहे. म्हणजे आपण करत असताना आई वडिलांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे तर ते किती कुठल्याही उपक्रमामध्ये किंवा सामाजिक सेवेमध्ये मिळत नाही. आणि दोन घरांना एकत्र आणण्याचं काम आपण करतो, त्यांना आपण चांगलं कसं जीवन घडवायचं. अनेक वधूवर ज्यांची लग्न झालेत, आता पूर्वी आपलं कोरोनाच्या काळापासून त्यांना मुलं झालेत. बरं, निसर्ग असा आहे की कमी लोकांमध्ये लग्न झाल्यावर मुलं बाळ होत नाही, संसार सुखाचा होत नाही, असं काय नाही. त्यांचे आनंदी संसार चाललेत. नाही तर उत्तम उदाहरण आपल्या समोर ते लोक येतात आणि सांगतात की आमचा निर्णय योग्य होता, आम्ही कमी लोकांमध्ये केलं. माझी आट एकच असते आमच्या प्रतिष्ठानामध्ये.
खूप मुलं काम करतात. त्यामध्ये आमच्या प्रतिष्ठानचे शंकरजी निंबाळकर आहेत, विनितेश फाटे, संकेत फाटे, अथर्व फाटे, आर्यन फाटे, प्रशांत फाटे, हे आमचा फाटे परिवार आणि मित्र परिवार दीपक जाधव आहेत. ही लोक फक्त कार्यक्रम करत नाही सर, लग्न लागल्यानंतर जेवण वाढण्याचं काम ही मुलं करत असतात आमचीच. त्यामध्ये निवेदकाचं काम मी स्वतः करतो, म्हणजे निवेदक पण बाहेरून आणायची गरज नाही. म्हणजे वधूवरांच्या दोन्ही परिवाराची ओळख करून देणं, वधूवर आणि स्वागत, आभार, आणि त्याच्यानंतर एखादा मान्यवर असेल समाजामध्ये, सगळ्यात महत्वाचं मी आव्हान करतो, कोण शिक्षक असेल तर त्यांनी आशीर्वाद द्यावेत, कोण माजी सैनिक असेल तर त्यांनी पुढे आशीर्वाद द्यावेत. ह्या लोकांची गरज आहे. आता हे प्रथा मी प्रत्येक लग्नात हे पण सांगतो की राजकीय लोकांना आशीर्वाद देण्यापेक्षा एखाद्या शिक्षकाला पुढे बोलवा, एखाद्या संत असतील, साधू असतील, ह्याच्यामध्ये हरिभक्त परायण असतील, संत मंडळी असतील, त्यांना पुढे बोलवा, त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्या. आता सगळ्यात मोठं आव्हान की हे जे लोकांना वाटतं ना पुढं की राजकीय लोक आशीर्वाद देतात, तर जो IPS अधिकारी झाले, MPSC झालेले अधिकारी आहेत, त्यांना पुढे बोलवलं तर खाली बसणारा प्रत्येकाला वाटेल की बाबा मी पण MPSC ची परीक्षा पास झाली तर मला असे आशीर्वाद देता येतील, मग लोक पण बदलतील.
हो हो.
असं मी लोकांना सांगतो की अशाच लोकांना स्टेजवर बोलून आशीर्वाद द्यायला सांगा की समाज बदलेल.
खरंय.
आता प्रत्येकाला असं वाटतं मी नगरसेवक व्हावं, मी आमदार व्हावं, मी सरपंच व्हावं, मी जिल्हा परिषद सदस्य व्हावं, पण ज्यांनी समाज घडवला त्या लोकांकडनं आशीर्वाद घेतले तर समाज नक्की बदलेल, असं पण मार्गदर्शन आम्ही करत असतो. तर ही काळाची गरज आहे. आज पुण्यामध्ये झाले, तालुक्यात, जिल्ह्यात सगळीकडे व्हावं आणि त्याला शासनाने पण पाठबळ द्यावं की बाबा बाकी काय करण्यापेक्षा दोन परिवार एकत्र गरिबांची लग्न 50 लोकांमध्ये पण करतात. आता आपले जर ही व्यवस्था जर केली तर लोक पुढे येतील, सहभाग घेतील आणि हे खर्च वाया कमी जातील. म्हणजे उधळपट्टी जी करतायत आता वारे माप, म्हणजे ते फक्त काय आहे, खोट्या प्रतिष्ठेपोटी, ती खोट्या प्रतिष्ठेपोटी खूप खर्च करतायत लोक. म्हणजे स्वतःकडे पैसे नसले तरी आता आमची एक पतसंस्था आहे त्याचा मी चेअरमन आहे, त्यामध्ये अनेक लोक येतात की कारण काय तर मुलीचं लग्न आहे, मग किती कर्ज पाहिजे तर 10 लाख रुपये, मुलाचं लग्न आहे किती कर्ज पाहिजे तर 10 लाख रुपये. तर मी हे सांगतो की लग्नासाठी कर्ज काढू नका. जर तुम्ही लग्नासाठी कर्ज काढणार तर फेडण्याची ताकद नाही, मग फेडणार कसं, अडचणी येणार, मग कुठंतरी मग जागा विका हे विका. तर लोकांनी मी आव्हान केल्यानंतर येतात बरेच की बाबा ठीक आहे यांचा उपक्रम छान आहे. आणि तिथं कुठेही असं होत नाही की मोफत केल्यामुळं त्या परिवाराचं कुठेतरी मानहानी होती त्यांच्या ह्याची इज्जतीची किंवा नाही का प्रतिष्ठेची. तर त्यांना पण आपण आपुलकीनं समजावून सांगतो आणि त्यांना संधी देतो.
हा हा.
तर हा असा सुंदर उपक्रम आहे. तर अजून तुम्हाला याच्याबद्दल काय विचारायचं? 178 तर झालेत, पण 1000 सर 100% हे मोफत विवाह पार पडतील, कारण समाजामध्ये याला चांगला प्रतिसाद आहे. सामाजिक बांधिलकी जोपासत असताना अनेक लोक पुढे येत आहेत आणि मदत करतायत.
नावच इतकं सुंदर आहे, नावच तुमच्या प्रतिष्ठानचं इतकं सुंदर आहे, ज्याला मानवता हा धर्म कळला, त्या विचाराने एकत्रित झालेल्या सगळ्या माणसांनी निर्माण केलेलं प्रतिष्ठान म्हणजे मानवता प्रतिष्ठान. आणि या मानवता प्रतिष्ठानचा विचार इतका सुंदर आहे, केवळ तुम्ही लग्न लावून देत नाही, केवळ सामुदायिक विवाह लावून देत नाही, त्या प्रत्येक कृतीमागे एक वेगळा विचार आहे, तो तुम्ही अतिशय सोप्या आणि उद्बोधक शैलीमध्ये या ठिकाणी उलगडून दाखवला.
हो सर.
मला तुम्हाला <clears throat> एक प्रश्न विचारावा वाटतो यावरती. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला माणूस लग्न लावून देतात समाजामध्ये आपल्या अपत्यांची, आपल्या मुला-मुलींची, त्यावेळेला त्याने असं केलं म्हणून मला असं करायचंय, ही जी वृत्ती आहे, दिखाऊ वृत्ती, तुम्ही एक सुंदर शब्द वापरला भपका, की हा सगळा भपका आहे. लग्न खर्च करण्याचा मागं उद्देश काय असतो, तर भपकेगिरी असते.
बरोबर.
त्याने केलं म्हणून मला असं करायचं, त्याने ते केलं म्हणून मला असं करायचं.
बरोबर. बरोबर.
तर ही वृत्ती कशा पद्धतीने कमी करता येईल आणि ही वृत्ती असलेल्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
बरोबर. बरोबर. मी प्रत्येकाला हेच सांगेल की आपल्याकडे मराठीमध्ये एक म्हण आहे, अंथरून पसरून हातपाय पसरा, अंथरून पाहून हातपाय पसरा.
बरोबर, बरोबर.
आपली जी कुवत आहे, आपली जी परिस्थिती आहे की आपलं जे आनंदाचं कार्य आहे त्याला कुठेही कर्ज काढावं लागेल तर मग ते कार्य तुम्ही करू नका. आता रजिस्टर लग्नामध्ये सर 5 माणसामध्ये पण रजिस्टर लग्न होतं ना. खूप उच्च शिक्षित मुलं पण रजिस्टर लग्न करतात ना.
हो, हो.
की असं काही नाहीये की गरिबांनीच फक्त रजिस्टर लग्न करावीत, उच्च शिक्षित मुलं पण रजिस्टर लग्न करतायत.
खरं.
जर ती मुलं शिकून बदलतायत तर आपण जे अशिक्षित आहेत किंवा शिकलेले नाहीत त्यांनी पण आलं पाहिजे पुढं, की लग्न व्यवस्थेला आता वेगळं गालबोट लागत चाललेलं आहे.
खरं.
खूप खर्च करतायत. एका एका लग्नाला सर 80-80, कमीत कमी 80 लाख 90 लाख रुपये खर्च होतोय. तर हे खर्च कुठेतरी जर तुम्ही व्यवसायात वापरला तर आज आपल्या मुलांकडे कोण बोट वाकडं करून बोलणार नाही की ही मुलं व्यवसाय करू शकत नाही, आपली मुलं मागे आहेत व्यवसायात.
खरं. खरं.
तर हेच जर व्यवसायाला लावले 50 लाख रुपये तर एक पिढी नाही सर, अनेक पिढ्या यामध्ये सक्सेस होऊ शकतात, सुलम सुफलम बनू शकतात. फक्त एक विचार बदलायचा आपल्याला आणि तो विचार बदलल्यानंतर हे बदल होईल. तर मला जर सर्वांना आव्हान आहे, मी लग्नाच्या दिवशी पण सांगतो की तुमच्याकडे पैसे असणं, तुम्ही कष्टाने उभे केलेले खूप पैसे जरी तुमच्याकडे असतील, समाजामध्ये तुम्ही जरी श्रीमंत म्हणून गणला गेला असाल तरीही कमी लोकांमध्ये सुंदर लग्न करा, खूप लोकांना त्रास देऊ नका.
खरं.
तुम्हाला महाबळेश्वरला लग्न करा, गोव्याला करा, कोकणावर करा, डेस्टिनेशन वेडिंग करा, पण कमी लोकांमध्ये ज्यांना आल्यानंतर आनंद होईल.
खरं.
त्याच लोकांना बोलवा, तुम्ही आनंद घ्या, इतरांना आनंद द्या. पण आता 5,000 6,000 लोक गर्दी केली आणि मग मला ते गर्दी दाखवायची आणि माझं सामाजिक वजन काय आहे ते दाखवायचंय. लोक वळाले की तुमचं वजन शून्य असतं, तर ते दाखवण्याचा हा खोटा प्रयत्न करू नका. तो परिवाराला वेळ द्या.
खरंय.
तुम्ही 5,000 लोक लग्नाला बोलावल्यानंतर तुमच्या कपडे बदलायला तुम्हाला वेळ नसतो वधूवरांच्या आईवडिलांना.
खरंय.
तर हे सगळं लोकांना दाखवण्यासाठी आता तुम्ही स्वतः बदला, आपल्या मुला मुलींना वेळ द्या.
खरंय, खरंय. <laughs>
दोन परिवार सर 2 दिवस डेस्टिनेशन वेडिंगला एकत्र आले तर विचारांची त्यांच्या संवाद साधतील, संवादातून सुसंवाद, सुसंवादातून परिसंवाद होईल, दोन परिवार एकत्र येतील.
संवाद.
जे खूप वेळ लागणार आहेत ते 2 दिवसात एकत्र येतील आणि एकमेकांना समजून व्यवसायात काय प्रगती करायची, एकमेकांचे सुख दुःख वाटण्याचा तो सुंदर उपक्रम आहे डेस्टिनेशन वेडिंग पण. तर तसं पण करा, हे पण आम्ही लोकांना सांगतो.
खरंय. अतिशय महत्त्वाचे विचार.
हो.
म्हणजे आज विकास नाना फाटे यांच्याशी आपण संवाद साधताना केवळ त्यांचा एक सामाजिक उपक्रम आपल्याला जाणून घेता आला नाही, तो तर त्यांनी अतिशय विचारांसह प्रत्येक गोष्टीमागे काय विचार आहे या सगळ्या विचारांनिशी त्यांनी तो उलगडून दाखवला. परंतु समाजामध्ये कुठला विचार गेला पाहिजे, समाजामध्ये कुठला विचार रुजला गेला पाहिजे आणि लोकांनी बदलत्या काळानुसार कसं बदललं पाहिजे याचंही इत्थंभूत वर्णन, याचंही अतिशय सोप्या शब्दामध्ये मांडणी विकास नानांनी या ठिकाणी केली. कारण लग्न हा दोन जीवांचा जरी मिलनाचा एक सुंदर मंगलमय प्रसंग जरी असला तरी त्या निमित्तानं दोन समाज एकत्र येत असतात, दोन परिवार एकत्र येत असतात आणि त्या परिवारामध्ये परिसंवाद व्हायला हवा. हा अतिशय महत्वाचं विधान आता विकास नानांनी केलं. परिसंवाद होण्यासाठीच परिवारांचं मिलन या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. मात्र लोक भरकटली आहेत, लोक वेगळ्या मार्गाला चालली आहेत, लोक आपली प्रतिष्ठा किंवा आपल्याकडे असलेला पैसा हे केवळ प्रतिष्ठा दाखवण्यासाठी, केवळ भपकेबाजपणा दाखवण्यासाठी लग्न या माध्यमाचा वापर करतायत. लग्न हे माध्यम त्यासाठी नाही. तुम्हाला प्रतिष्ठा दाखवायची आहे, भपकेबाजपणा दाखवायचा आहे. असंख्य ठिकाणं आहेत, असंख्य कारणं आहेत, असंख्य निमित्त आहेत. लग्नावर केवळ उधळू नका. त्यामुळे होतं काय, सर्वसामान्य माणसं आणि गोरगरिबांची कोंडी होती.
बरोबर.
त्यालाही असं वाटतं की लग्न करायचं म्हणजे असंच करावं लागतं आणि तो बिचारा ऋण काढून सण साजरा करतो आणि मग त्याच कर्जामध्ये तो गुरफटला जातो आणि कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात, समाज बिघडत जातो, समाजातलं स्वास्थ्य नष्ट होतं.
बरोबर.
अतिशय महत्वाचा, अतिशय मोजका आणि खूप अभ्यासपूर्ण असा विचार घेऊन हे मानवता प्रतिष्ठान, विकास नाना फाटे आणि त्यांचा सगळा मित्र परिवार, सगळा फाटे परिवार असोत किंवा सगळी तरुण मंडळी घेऊन चालली आहेत, त्या सगळ्यांना आपण शुभेच्छा देऊया.
बरोबर.
विकास नाना, तुम्ही अत्यंत बिझी शेड्यूलमधनं वेळ काढून ABC news नेटवर्कच्या दर्शकांशी संवाद साधला, आपल्या मानवता प्रतिष्ठानची संपूर्ण माहिती दिली, आपण विवाह सोहळा कशा पद्धतीने साजरा करता याविषयी माहिती दिली आणि समाजामध्ये कुठला विचार सध्या रुजवण्याची गरज आहे याविषयी अत्यंत रोखठोक असं मत व्यक्त केलं. त्याबद्दल मी ABC news मराठीतर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
धन्यवाद सर. ABC news चॅनलचे खूप खूप, मराठी चॅनलचे खूप खूप धन्यवाद. खूप खूप आभार आहे. Thank you.
Thank you, thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.